जय श्रीराम मंडळी, आज आपण एकदम सोपी आणि टेस्टी पोटॅटोची रेसिपी पाहणार आहोत. लहान मोठे सगळेच आवडीने खातील अशी ही रेसिपी तयार होते. हे जे बॉल दिसतात ना ते खूप क्रिस्पी होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. शिवाय खूप कमी वेळेत ही रेसिपी तयार होते. सो या रेसिपीसाठी मी इथे 3 उकडलेले आलू घेतलेले आहेत. यात मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकले, 2 हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकले, अर्धा चमचा मी चाट मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा मी इथे काळी मिरी टाकत आहे, 1 चमचा मी इथे आलं लसूण पेस्ट टाकत आहे, चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडीशी कसुरी मेथी इथे मी टाकत आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता यात मी 1 कप ब्रेड क्रम्स टाकते. हे खूप महत्त्वाचं साहित्य आहे. ब्रेड क्रम्समुळे ना बाइंडिंग छान होते. फ्रेश ब्रेडची मी मिक्सरमध्ये पावडर बनवून घेतले आणि तव्यावर छान मी परतून घेतले आणि तेच ब्रेड क्रम्स मी यात वापरलेले आहेत. आता मी हे छान मिश्रण मिक्स करून घेतले. आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल करून घेऊयात आणि इथे मी बॉल करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी हे सगळे बॉल तयार केलेत. आता आपल्याला इथे स्लरी करायची आहे. त्यासाठी मी इथे 4 चमचे कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी मैदाही वापरू शकता किंवा 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे मैदा घेऊ शकता. यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले आणि इथे मी पाणी टाकलेलं आहे. मला या स्लरीची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक वाटते, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी यात मी टाकलेलं आहे आणि इथे आपली स्लरी तयार झालेली आहे. आता यात आपण हे बॉल बुडवून घेऊयात आणि आता हे बॉल आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेऊयात. मस्त आपल्याला इथे ब्रेड क्रम्सची कोटिंग करायची आहे. त्यासाठी मी इथे डबल कोटिंग करते. परत मी हे बॉल स्लरीमध्ये बुडवते आणि परत हे ब्रेड क्रम्समध्ये मी घोळून घेते. यामुळे ना आपले हे पोटॅटो बॉल एकदम छान क्रिस्पी होतात. अशा पद्धतीने आपण सगळे बॉल तयार करून घेतलेले आहोत. तेल मी आधीच इथे गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी हे बॉल एक एक करत तेलात सोडते. आपल्याला हे बॉल छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. सायंकाळच्या टाईमला छोटीशा भुकेसाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. चहासोबत आपल्याला काही ना काही खावंसं वाटतं तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि इथे बघू शकता आपले बॉल छान मस्त ब्राऊन कलरचे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊयात. खूप सुंदर दिसतात आपले हे बॉल. आहे ना एकदम सोपी रेसिपी, एकदम भन्नाट झालेले आहेत आपले हे potato balls. याचा मी आवाज ऐकवून दाखवते.
झाले ना एकदम क्रिस्पी. या रेसिपीला तुम्ही पोटॅटो लॉलीपॉपही म्हणू शकता. कोणत्याही पार्टीमध्ये स्टार्टर म्हणून तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. I hope तुम्हाला आजची ही पोटॅटो बॉलची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. त्यासोबतच जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीजसोबत. और मस्त रहा, मस्त खा. Bye bye, take care.